नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक छोटीशी गोष्ट समजून घेऊया. ही गोष्ट आहे भारतातील उपराष्ट्रपतींच्या एका स्थानिक निवडणुकीतील पराभवांची. भारताचे उपराष्ट्रपती sarvapalli radhakrishnan हे पुण्यातील एका संशोधन संस्थेच्या निवडणुकीला उभे होते आणि चक्क त्या संशोधन संस्थेच्या निवडणुकीमध्ये sarvapalli radhakrishnan यांचा पराभव झाला. ही एक विलक्षण बाब भारतासारख्या देशात मानली पाहिजे, कारण ज्या देशात सत्ता, अधिकार आणि स्थान याच्यामुळे निर्माण झालेली प्रभुत्वाची शक्ती आपल्याला इतर ठिकाणी सुद्धा विशेष अधिकार देते आणि वेगवेगळे सत्तास्थाने आपण भूषवतो, त्या ठिकाणी एका संशोधन संस्थेतील पदाधिकारी चक्क उपराष्ट्रपतीला पराभूत करतात, ही गोष्ट समजून घेण्यासारखी आहे. तुम्ही म्हणाल ते उपराष्ट्रपती आणि त्या संस्थेतील पदाधिकारी यांच्यात काहीतरी वैचारिक मतभेद असतील, त्यांचं पटत नसेल किंवा ते वेगळ्याच पक्षाचे आणि हे वेगळ्याच पक्षाचे असतील म्हणून असं काहीतरी झालेलं असेल. आपल्याला आता सध्या आपण ज्या पक्षाचा चष्मा घातलाय, ज्या पक्षाचे चाहते आहोत, त्या चष्म्यातूनच सगळी बघायची सवय लागलेली आहे आणि त्यातूनच ही गोष्ट येते. पण तशा कोणत्याही प्रकारचे त्यांच्यामध्ये पक्षीय मतभेद नव्हते, किंबहुना कोणत्याही प्रकारचे वैचारिक मतभेद सुद्धा नव्हते. मग पराभव का झाला? तुम्ही म्हणाल मतभेद नव्हते हे तुम्ही कसं सांगू शकता? तर उपराष्ट्रपती sarvapalli radhakrishnan यांच्या घरामध्ये, त्या राष्ट्र उपराष्ट्रपती निवासामध्ये एक अनौपचारिक भोजनाचा कार्यक्रम होता आणि त्यावेळेला या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा निमंत्रण होतं, निवडणूक हरल्यानंतर सुद्धा. त्यावेळेला भोजन प्रसंग वगैरे झाल्यानंतर उपराष्ट्रपतींनी अनौपचारिकपणेच तो विषय काढला त्या निवडणुकीतील पराभवाचा. त्यावेळेला त्या संस्थेच्या एका पदाधिकाऱ्याने, भारतातील जे एक महत्त्वाचे शास्त्रज्ञ सुद्धा होते, त्यांनी सांगितलं, आम्हाला तुमच्याविषयी प्रचंड आदर आहे, तुमचा अनादर आहे, तुम्हाला आम्ही कमी लेखतो म्हणून तुम्हाला पाडलेलं नाही, तुमच्याविषयी प्रचंड आदर असताना सुद्धा आम्ही तुम्हाला का निवडलं नाही, कारण तुम्ही उपराष्ट्रपती आहात, राज्यसभेच्या कामामध्ये तुम्ही व्यस्त असाल, अशा व्यस्त शेड्यूलमध्ये, व्यस्त कार्यक्रमामध्ये तुम्ही आमच्या संस्थेला वेळ देऊ शकणार नाही. आमच्या संस्थेला पूर्ण वेळ देणारा, सक्रियपणे या संस्थेला पुढे घेऊन जाणारा असा एक पदाधिकारी किंवा अध्यक्ष हवा आहे.
लोकशाही व्यवस्था अशा नकारानेच पुढे जाते मित्रांनो. एखाद्या संघटनेचं, धार्मिक संघटनेचं म्हणणं मला मान्य आहे असं म्हणणं सोपं असतं, पण त्याने स्थितिशील समाज निर्माण होतो. मला मान्य आहे असं म्हणणं लोकशाही व्यवस्थेला तिथे जैसे थे वादी वृत्ती वृत्तीमध्ये अडकवून ठेवतं. मला मान्य नाही, याला मी नकार देतो, ही गोष्ट मला पटलेली नाही असं सांगणं एखाद्या व्यवस्थेला स्थितिशील वृत्तीकडून प्रगतीपथावर नेण्यासाठी आवश्यक असतं. सध्या भारतीय लोकशाहीमध्ये किंवा जनमानसामध्ये माझ्या पक्षीय जाणीवेतून, माझ्या पक्षीय बांधिलकीतून सगळीकडेच बिनडोकपणे मला मान्य आहे असं म्हणण्याचा जो प्रवृत्ती निर्माण झालेली आहे, त्या प्रवृत्तीच्या संदर्भात लोकशाही व्यवस्थेसाठी कशा प्रकारची मानसिकता पाहिजे हे या कथेतून आपल्याला निश्चितपणे समजतं. कोणतीही संस्था पुण्यामध्ये स्थायिक असलेली आणि कोण ते संशोधक ज्यांनी उपराष्ट्रपतींना हे उत्तर दिलं, याचं उत्तर तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की कळवा. यू पी एस सीच्या निबंधामध्ये democracy ओरिएंटेड जर लोकशाही थीम ओरिएंटेड जर एसे आला तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही ही गोष्ट निश्चितपणे वापरू शकता. धन्यवाद.